अनिकेत काय खाणार ट्रेंड आहे ना, तर ती मी माझ्या पप्पांसोबत करणार आहे. आणि त्यांना काही त्याची ट्रेंडबद्दलचं माहिती नाही आहे. आता पप्पा गेलेत बाहेर, तर त्यानंतर आल्यानंतर मग मी त्यांना विचारते काय खाणार आहे. बघू ते काय फरमाईश करतायत. Bye bye. पप्पा काय खाणार?
काहीतरी बनव ग चांगलं.
काय बनवू?
बनव ना हे अंडा फ्राय बिराय काहीतरी, अंड्याची हे बघ भाजी बनव जरा मस्तपैकी. अंड्याची बुर्जी बनव ग, चांगली लागते ती. हे राम.
हे दिल बिल मी लावू कुणाशी, मॅच कुणी भेटत नाही, जुळतील वैब कुणाशी, जोडीदार भेटत नाही. हे दिल बिल मी लावू कुणाशी, मॅच कुणी भेटत नाही, जुळतील वैब कुणाशी, जोडीदार भेटत नाही. लाखात एक अशी जणू कुणी सुंदरी, माझ्या दिलाची राणी, स्वप्नातील हूर परी, बनवायची हाय मला लाडाची घरवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागजीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागजीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली. हम्म, दिसतीया भारी नेसुनी साडी, काळजाच पाणी पाणी करतीया पोरही. अदा क्यूट वाली गावरान बोली, खट्याळ थोडी माझ्या काळजाची चोरही. थोड माझ्या पिरमात पड तू ग बाई, खुळ्यागत.
हे घ्या,
हम्म, वाव गुडच. अरे बापरे, thank thank you very much.
खावा.
हां, एकदम लय बढिया केलं भाजी भाऊ.
सांगा.
हम्म. वा दीदी भाजी सुपर.
हम्म, thank you.
हम्म. एक नंबर मस्तच झाले भुर्जी. हां, छान.